नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. बघा, मस्त असं मी कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आता मार्केटमध्ये कैऱ्या यायला चालू झालेल्या आहेत, तर मी अर्धा किलो कैरी आणल्या होत्या, त्याच्यातून मी हे लोणचं बनवलेलं आहे झटपट आणि घराच्या मसाल्यातून. चला तर वेळ न घालवता लोणच्याला सुरुवात करूया. बघा, इथं मी 5 कैऱ्या अशा घेतलेल्या आहेत. छान पाण्यात टाकल्या होत्या अर्धा तास, त्या छान अशा कट करून घ्यायच्या. आतली जी कोय असते ती काढून घ्यायची आणि बघा अशा प्रकारे मी फोडी करून घेत आहे. तुम्ही याच्या बारीक बारीक फोडी केल्या तरीही चालतील, तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही याच्या फोडी करून घेऊ शकता. बघा इथं अशा प्रकारे तर मी सगळ्या इथं फोडी करून घेणार आहे. बघा इथं अशा प्रकारे मी सगळ्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता याला आपण मस्त असा तडका देऊया. याच्यासाठी मी 5 ते 7 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. बघा, त्या पण बारीक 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 कट करून घेत आहे. अखंडच पाकळी ठेवायची, फक्त आपल्याला त्याचे स्लायसेस बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही बारीक तुकडे करून घेतले तरीही चालतील. एकदम छान आणि टेस्टी असं हे झटपट लोणचं तयार होतं. तडका देण्यासाठी मी कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं नॉर्मल तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लसण जो आपण बारीक करून घेतला आहे तो टाकायचा आहे, जास्त आपल्याला परतवून नाही घ्यायचा. त्यानंतर बघा इथं मी जिरे पावडर ॲड केली आहे. तुमच्याकडे जर जिरे पावडर नसेल तर तुम्ही अखंड जिरे ॲड केले तरीही चालतील. 2 टेबलस्पून मी इथे जिरे पावडर ॲड करते बघा, ती पण छान परतवून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून हळद ॲड करायची आहे. हळद ॲड केल्यानंतर आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं मीठ जास्त ॲड करायचं. कैरी कशी आंबट जास्त आहे त्याच्यानुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. थोडंसं हिंग, 1 टेबलस्पून हिंग पण ॲड केलेलं आहे मी याच्यामध्ये. हे छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 1 टेबलस्पून लाल तिखट ॲड करते. हे छान मिक्स करून घ्यायचं, जास्त परतवायचं नाही. त्यानंतर आपण ज्या फोडी करून घेतल्या आहेत त्याच्यामध्ये हे सगळं तडका असा ओतून घ्यायचा आणि मिक्स करायचं. इथं प्लेटमध्ये मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी कढईतच ओतलं परत सगळं आणि छान मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यानंतर मग थोडंसं थंड करून घ्यायचं आणि छान हवा बंद भरणीमध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. बघा इथं छान मिक्स झालेलं आहे. आता मी 5 ते 7 मिनटं असं थंड व्हायला ठेवत आहे प्लेटमध्ये ट्रान्सफर करून. किती छान दिसतं, एकदम चटपटीत आणि मस्त असं लोणचं तयार होतं. बघा आता इथे थंड झालेलं आहे. मी छोटीशी भरणी घेतली आहे आणि याच्यामध्ये आता हे मी ट्रान्सफर करत आहे. खूप छान आणि आता नवीन कैरी खायला आली आहे तर मस्त असं हे टेस्टी लोणचं नक्की ट्राय करून बघा आणि झटपट होतं. तुम्ही पाहू शकता दिसायला पण किती छान दिसत आहे. आता कैऱ्यांचा सीझन येतच आहे. आमच्याकडे तर कोकणामध्ये तर कैऱ्या यायला चालू झालेल्या आहेत, आंबे वगैरे पण येत आहेत. तुमच्याकडे बघा आले की नक्की हे ट्राय करा आणि एकदम मस्त असं टेस्टी झटपटीत आणि चटपटीत असं हे लोणचं तयार होतं. तुम्ही पाहू शकतात बघा दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.